मराठी वाङ्मय मंडळ, प्राध्यापक आप्पासाहेब र. का. केले सार्वजनिक ग्रंथालय व मोफत वाचनालय यांच्यातर्फे 3 ते 7 ऑक्टोबर दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात शारदीय व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. या व्याख्यानमालेचे उद्घाटन खासदार श्रीमती स्मिता उदय वाघ यांच्या हस्ते होणार आहे. नाट्यगृहात दररोज सायंकाळी 6:30 वाजता व्याख्यान होणार आहे. पहिले पुष्प ज्येष्ठ संपादक उदय निरगुडकर यांचे भारत काल, आज आणि उद्या या विषयावर होणार आहे. तर दुसरे पुष्प भारतीय संविधान आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर संभाजीनगर येथील ॲडव्होकेट आशिष जाधवर यांचे व्याख्यान होणार आहे. तर तिसरे पुष्प रंग शाहिरी कलेचा या विषयावर शाहीर शिवाजीराव पाटील यांचे व्याख्यान होणार आहे. तर चौथे पुष्प जगण्यातील आनंदाचा वाटा या विषयावर प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर संजय कळमकर यांचे व्याख्यान होणार आहे. तर शेवटच्या दिवशी दीपस्तंभ मनातले जनातले या विषयावर सुप्रसिद्ध कवी आणि गीतकार प्राध्यापक प्रवीण दवणे यांचे व्याख्यान होणार आहे. तरी शारदीय व्याख्यानमालेचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.